दरम्यान उद्धव ठाकरेंपेक्षा शिंदेंनीच चांगलं काम केलंय असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊतांच्या वक्तव्यावर बावनकुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. शिंदेंच्या कामाचं सर्टिफिकेशन शरद पवारांनी दिलं असल्याचंही बावनकुळे म्हणालेत. शरद पवारांचं अभिनंदन, त्यांनी योग्य निवड केल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. कारण संजय राऊतांनी शरद पवारांवर टीकास्त्र डागलं, कारण शरद पवारांनी शिंदेंचा सन्मान केला, पुरस्कार दिला म्हणून. त्यामुळे आता संजय राऊतांच्या टीकेनंतर, त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात आता सध्या यावरच प्रतिक्रिया येण्याला सुरुवात झाली आहे.
आता मला आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता संजय राऊत शरद पवार साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का? संजय राऊत पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही. ते का चिडचिड करतात मला माहीत नाही.